अंड्याची बुर्जी आणि राखी सावंतची मर्जी इथे बिग बॉसच्या घरामध्ये चालणार. हा डायलॉग तुम्ही गेल्या वर्षी नक्कीच ऐकला असेल. गेल्या वर्षीसुद्धा बिग बॉस मराठीच्या घरामध्ये चॅलेंजर म्हणून राखी सावंत बिग बॉसच्या घरामध्ये आल्या होत्या आणि यावेळी लेट का होईना थेट बिग बॉस मराठी 5च्या घरात त्या आल्यात. मित्रांनो, राखी सावंत आणि अभिजित बिचुकले ही बिग बॉसची फेमस जोडी आज भाऊचा धक्का गाजवणार आहेत. आज हीच जोडी म्हणजे बिचुकले आणि राखी सावंत हे लोक बिग बॉस मराठीच्या घरामध्ये भाऊच्या धक्क्यावरती उरलेल्या आठी स्पर्धकांची शाळा घेताना दिसणार आहे. राखी सावंत जेव्हा बिग बॉसच्या घरामध्ये येते तेव्हाच निकी तांबोळीचं तोंड पडलं, कारण या दोघी बिग बॉस हिंदीमध्ये एकाच सीझनमध्ये झळकल्या होत्या आणि राखी सावंत आणि निकी तांबोळीची जबरदस्त तुतुमयमय तेव्हा पाहायला मिळाली. राखीला बघताच क्षणी निकी तांबोळी अक्षरशः तिच्या तोंडातनं निघून गेलं, हाय रब्बा, म्हणजे आता माझं काय होईल? <laughs> तर हाच विचार करत असताना निकी तांबोळी इथे राखी सावंत मात्र तिची शाळा घेताना दिसते. राखी इथे म्हणते की अगं ए सस्ती राखी सावंत, निकी तांबोळी, तुला थेट पाठवणार आंबोळी. मित्रांनो, राखी इथे ठरवूनच आले की आपण टार्गेट करायचं ते म्हणजे फक्त आणि फक्त निकी तांबोळीला. बिग बॉस हिंदीचा बदला इथे घेण्याची आपल्याकडे मोठी संधी आहे, ती संधी अजिबात हुकवायची नाही आणि राखी राखी आहे. मित्रांनो, खरं तर अभिजित बिचुकले असेल किंवा मग राखी सावंत असेल, यांना कितीतरी प्रेक्षक सांगत होती की या दोघांना बिग बॉसच्या घरामध्ये आणा, जो काही तुमचा TRP आहे त्याच्यापेक्षा अजून 4 पट TRP हे दोघे मिळवून देऊ शकतात. आणि लेट का होईना प्रेक्षकांचं बिग बॉसने ऐकलं आणि भाऊच्या धक्क्यावरती का होईना हे लोक आलेत. आणि हा जो काही एपिसोड असणार आहे ना, बघा या एपिसोडला जास्त TRP मिळणार नाही हे बिग बॉसच्या मेकर्सला केदार शिंदे यांना माहिती आहे, कारण भाऊ नाही आहेत, त्यामुळे या दोघांना TRPसाठी आणलं आहे. आणि हे जे दोघे आहेत ते फुल टू धमाल बिग बॉसच्या घरामध्ये आणतील. राखी सावंत, निकी तांबोळी व्यतिरिक्त अजून कोणकोणत्या सदस्यांना टार्गेट करतात हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. अभिजित बिचुकलेने तर आपले पत्ते खोललेले आहेत. पहिलं टार्गेट केलं ते म्हणजे अंकिता वालावलकरला आणि अजून बघूया अभिजित बिचुकले कोणाकोणाला टार्गेट करतोय. मित्रांनो, राखी सावंत आणि अभिजित बिचुकले या दोघांना बघून अख्ख्या स्पर्धकांची टरकली, कारण ज्या पद्धतीने हे सगळे लोक हावभाव करत होते ना, त्यामुळे समजलं की या दोघांना नक्कीच हे सगळे घाबरलेत. तर मित्रांनो, ही दोघेही ना खूप धमाल आज आणणार आहेत बिग बॉसच्या घरामध्ये. तर या दोघांना पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.